सध्या रोज कानावर पडणारा विषय म्हणजे हिंदी सक्ती. मराठी विरुद्ध हिंदी असं एक युद्धच सुरू झालंय. पहिली ते चौथी वर्गांना हिंदी सक्ती करून बालवयातच त्यांच्यावर सगळ्या भाषांचे संस्कार व्हावेत अशी सरकारची इच्छा असताना दुसरीकडे मात्र हिंदी सक्ती करणं हा आपल्या मातृभाषेचा अपमान असल्याचं बोललं जातंय. राज्यात पहिली ते चौथीच्या वर्गांमध्ये हिंदी ही तिसरी भाषा म्हणून सक्तीने शिकवण्याचा शासन निर्णयाला कडाडून विरोध होताना दिसतोय. दरम्यान याच हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे आणि शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला. या हिंदी सक्ती विरोधात जवळपास दोन दशकांपासून वेगळे असणारे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आल्याचं चित्र दिसलं. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी एकत्र येत पाच जुलैला गिरगाव चौपाटीवर विराट मोर्चा जाहीर केला. मोर्चात कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठीचा अजेंडा असेल असं राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं. नमस्कार, मी मानसी आणि तुम्ही पाहताय Noise and News. मात्र आता या मराठी विरुद्ध हिंदी युद्धात मराठीच्या बाजूने कौल मिळाल्याचं दिसतंय. महाराष्ट्रात वादाच्या भोवऱ्यात सापडलेला त्रिभाषा सूत्राचा शासन निर्णय रद्द करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत ही घोषणा केली. या घोषणेनंतर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सर्व जनतेचं अभिनंदन केलंय. पण हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टाहास का करत होता आणि यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजून गूढच आहे असं राज ठाकरे म्हणाले. त्याचबरोबर मराठी माणसाच्या शक्तीसमोर या सरकारची सक्ती हरली असं मत उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं. पाच जुलैला आम्ही विरोधाचा मोर्चा काढणार होतो, पण आता पाच जुलै रोजी काय करायचं, मोर्चा काढायचा की सभा घ्यायची याबद्दल सर्वांशी चर्चा करणार असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. आता हिंदी सक्ती तर रद्द झाली आहे, पण पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्रिभाषा सूत्र कुठल्या वर्गापासून लागू करावं यासाठी राज्य सरकारच्या वतीने डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली जाणार असल्याची माहिती दिली. आमच्यासाठी मराठी महत्वाची आहे, आमची नीती मराठी केंद्रित असून यात राजकारण करायचं नाही असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय. थोड्या काळापुरतं का होईना हिंदी सक्ती रद्द झाली, पण अजून काही दिवसांनी हा मुद्दा पुन्हा डोकं वर काढेल, पुन्हा मोर्चा निघेल. हे असंच चालत राहिलं तर नवीन मुलांच्या शिक्षणाचा खेळ खंडोबा होईल एवढं मात्र नक्की. त्यामुळे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी काय योग्य आहे ते ओळखूनच निर्णय घ्या आणि तुमचं हिंदी सक्तीबद्दलचं मत मला कमेंटमध्ये नक्की कळवा.